सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. खेळाचे नाव टाळी द्या, नाव सांगा. हा बघा मुलांनो, आज आपल्याला एक नवीन खेळ खेळायचा आहे. त्या खेळाचं नाव आहे नाव सांगा टाळी द्या. काय नाव आहे? नाव सांगा टाळी द्या. मग आता हा खेळ आपल्याला सुरू करायचा आहे. यामध्ये प्रथमतः एक मुलगी आपल्या शेजारच्या मुलीला टाळी वाजवणार आहे आणि टाळी वाजवत असताना ती स्वतःचं नाव सांगणार आहे. तसंच शेजारच्या मुलींनी पण करायचं. शेजारच्या मुलीला टाळी द्यायचं आणि आपलं नाव सांगायचं. करायची खेळायला सुरुवात?
नैना, तनुजा, आरती, मा दीपाली, माही, निकिता, श्रावणी, आराध्या, गायत्री, वृषाली, समृद्धी, सायली, रणनीती, आराध्या, जय,
समर्थ.
देवा, समर्थ, विनायक, सार्थक, अमन, सार्थक, तन्मय, सोहम, आर्यन, हार्दिक, आर्यन, रुद्र, शिव.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.